नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात आंब्याचा सीझन असतो, तर म्हटलं चला आंब्यापासून काहीतरी नवीन रेसिपी बनवू. तर बघा, गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि एक वाटी रवा घेतला आहे आणि रवा आपल्याला तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी आंब्याचा शिरा बनवते आहे आणि तो कसा बनवते आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे रवा भाजतोय व्यवस्थित, तोपर्यंत आपल्याला गॅसवरती दुसरीकडे दोन वाट्या किंवा एक ग्लासभर पाणी आपल्याला गरम करून घ्यायचे, चांगलं उकळवून घ्यायचे. तर बघा, पाणी पण उकळलेलं आहे आणि आपला हा रवा पण इथे चांगला भाजलेला आहे, म्हणजे रव्याचा कलर अगदी चेंज झालेला आहे. एकसारखा हलवत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर जर एक वाटी रवा असेल तर दोन वाट्या आपल्याला इथे गरम पाणी घालायचे आहे. तर इथे मी दोन वाट्या गरम पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं रवा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. रवा चांगला मिक्स करून झाला की लगेचच आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर बघा, साखर आपल्याला आपल्या आवडीनुसार घालायची आहे. तर इथे बघा, मी एक वाटी रवा घेतलेला होता, तर त्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्धीच्या थोडीशी वरती घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही पूर्ण एक वाटीही साखर घालू शकता. आणि नंतर आपल्याला ही साखर रव्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघा, तिथं साखर आपली मिक्स करून झाली आहे. त्यानंतर इथे बघा, मी एक आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. जवळजवळ अर्धी ते पाऊण वाटी पल्प इथे आपल्याला आंब्याचा घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे त्यामध्ये काजू बदाम घालायचे आहेत बारीक कुटून आणि अगदी एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. म्हणजे आंब्याचा पल्प या शिऱ्यामध्ये पूर्णतः व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, खूप सुंदर कलर आलेला आहे आणि सुवासही खूप छान येतोय. त्यानंतर यामध्ये मी सात आठ बेदाणे घालून घेतलेत. बेदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अगदी त्याला तूप सुटलेलं आहे व्यवस्थित आणि इथे शिरा आपला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर दोन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आणि बघा, दोन मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. खूपच छान आणि खूपच टेस्टी असा हा शिरा होतो. सुवासही खूप सुंदर येतोय. तर नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये सांगा म्हणजे कसा झाला आहे किंवा रेसिपी कशी वाटली. तुमच्या कमेंटने अगदी नवनवीन रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळते, म्हणून कमेंट करा. नंतर एका डिशमध्ये आपण सर्व करणार आहोत. तर बघा थोडंसं ड्रायफ्रूट टाकून आपल्याला हे सर्व करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.